नमस्कार मित्रा आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय श्रीती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे मी उदयाला आजच्या व्हिडिओत कौतुक खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याचा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये म्हणून महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये म्हणून महिन्यात जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं उपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या आवडला तर व्हिडिओच या ठिकाणी करा एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कष्टकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटतं याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती सध्या कशी आणि या सर्वांचा मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा होऊ शकतो परिणाम आणि या परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव चला तर मग आपल्या मनातील सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे जर आंतरराष्ट्रीय दरपातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही सध्या साडे दहा डॉलर प्रतिभुशेलच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी जर एकतीस मे पर्यंत आपल्याला अकरा डॉलर पर्यंत पोहोचताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट या तेजीचा शंभर टक्के फायदा देशातील सोयाबीनच्या दराला मिळू शकतो असं आहे जाणकारांचं मत दुसरीकडे अमेरिका व चीन यांच्या संघर्षामुळे चीननं अमेरिकेवरती जो टॅरिफ वाढवला ॲग्री कमोडिटीजवरती त्याच्यामुळे आता चीन भारताकडून मे महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयातील सोयाबीन याची आयात करताना दिसू शकतो उलट पक्षी या ठिकाणी पंधरा ऑक्टोबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची विक्री सुरू झाली आहे तिला आता सहा महिने ओलांडले त्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री फार घटली हे मात्र शंभर टक्के खरं आता याच्यामुळे होणार काय ही देशांतर्गत बाजारामध्ये चीनमुळे सोयाबीनची मागणी एकदा प्रचंड वाढताना दिसणार मे महिन्यात तर दुसरीकडे पुरवठा मात्र प्रचंड घटणार म्हणजे मे महिना कसा असणार प्रचंड मागणीचा व प्रचंड या ठिकाणी विक्रीचा पण विक्री कशी कमी कमी होत चालली मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मागणी आणि पुरवठा या दोन घटकांमध्ये मे महिन्यात प्रचंड तफावत दिसणार आणि याच्यामुळं लक्षात घ्या मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के सुधारणा होणं मग अशा परिस्थितीत आपण प्रश्न विचारला आहे की मे महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा जास्तीत जास्त किती बरं वाढणार तर प्रश्नाचं उत्तर आहे की सध्या जी भाव पाहते चार हजार एकशे ते चार हजार चारशे दरम्यान आहे तर याच्यामध्ये मे महिन्यात शंभर टक्के आपल्याला जी सुधारणा दिसणार आहे ती दोनशे ते आणि याच्यामुळे सोयाबीनची दर पातळी जर दर समजा मे महिन्यात चार हजार एकशे ते चार हजार चारशे चार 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 या दरपातळीवरून सुधारून चार हजार तीनशे ते चार हजार सातशे च्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असा आहे जाणकारांचं इथं मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर शंभर टक्के आपण मे महिन्यात सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही जेव्हा सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजाराच्या पार जाईल तिथं सोयाबीनची विक्री शंभर टक्के करा ज्यामुळे आपला फायदा होईल फक्त एक काम करा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा मात्र शंभर टक्के मिळताना दिसू शकतो भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दरपातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा हा आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणारा व्हिडिओ हा आपणास मिळत राहतोच सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी उदयाला आपल्या सर्वांना शेती मित्र यूट्यूब चॅनल मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवा आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो पुन्हा एकदा खूप खूप आभार